जर घरी कधी गेलात तीर्थयात्रेला आणि कधी केलेत तुम्ही चार धाम, आणि जर गेलात उत्तराखंडामध्ये सरस्वती नदी आहे तिथे, आता कोणी प्रयागराजला जाऊन आलं तिथे सरस्वती काय आहे, गुप्त आहे. जर सरस्वती नदीचं जर कोणी स्नान करेल ना, सरस्वती नदीचं, तर ती सरस्वती नदी निघाली आहे हिमालयामधून, बद्रीनाथमधून, आणि ती पुढे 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 गुप्त झालेली आहे. तर जर त्या सरस्वती नदीचं स्नान केलं तर महाराज त्या ठिकाणी त्याला ब्रह्मपदाची काय होते, प्राप्ती होते. म्हणून धामाला गेल्यानंतर तीर्थस्नान अवश्य करायचं. या सरस्वती नदीला साठ मुख आहेत. किती मुख आहेत? साठ. आणि नाही सरस्वतीला जाता आलं तर मी तुम्हाला काल पैठण क्षेत्राचा महिमा सांगितला, तुम्ही पैठणला जा की गोदावरी महापुण्य ब्रह्मगोधन नाशिनी एक विषमुखा प्रोक्ता रुद्रलोक प्रदायनी. की नाही आपल्याला सरस्वती नदीचा आता सगळ्यांना नाही जाता येत इतक्या लांब, तर गोदावरी नदी आपल्याला जवळ आहे. गोदावरी मैया, या गोदावरी मैयाला एकवीस मुख आहेत. किती मुख आहेत? एकवीस मुख. गोदावरीचं जरी स्नान केलं ना तर आपल्या सर्व दोषाचा नाश होतो. आणि त्या ठिकाणी एखाद्याकडून गोवधाचं जरी हत्या झाली असेल, गोवध जरी झाला असेल तर त्यापासून सुद्धा त्याची काय होते, मुक्तता होते. म्हणून वर्षातून एकदा तरी पर्व काळावरती तीर्थस्नानाला जायचं. आणि सांगू तुम्हाला, इथे जर आपल्या महादेवाच्या जवळ कुठे, आता इथे तर मला नाही दिसलं अजून, कुठे जर एखादं सरोवर असेल, कुठे पाणी असेल, हजार हात मोजायचे. किती हात? हजार हात. इथं जवळ जर काही असेल तर इथून महादेवाच्या लेणीपासून हजार हातावर जर विहीर असेल, एखादं पाण्याचं काही भाग असेल, तळं असेल किंवा सरोवर असेल किंवा विहीर असेल किंवा बोर असेल, महादेवाच्या या खरोसा पूर्ण लेणीचा जो डोंगर आहे, या लेणीच्या हजार हातावर जित जिथे जिथे पाणी आहे ना तिथे सगळ्या जगातल्या तीर्थाचा वास आहे. या तुम्ही अजिबात थोडा सुद्धा संशय घेऊ नका. तुम्हाला कुठेच तीर्थयात्रा करायला जायची गरज नाही, कारण ही खरोसा लेणीच एवढी पवित्र आहे का. हजार हात मोजायचे. बघा, ज्यांचं ज्यांचं शेत पायथ्याला आहे, तुमची विहिरी असतील, तुमचे बोर असतील, तुमचे तळे असतील, हजार हातावर या डोंगराच्या मोजायचं आणि तुम्ही पर्व काळावरती तिथे जाऊन स्नान करायचं. तुम्हाला सगळ्या जगामध्ये तीर्थस्नान केल्याचं काय मिळेल? पुण्य मिळेल. तुम्ही दोघ अजिबात या गोष्टीविषयी संशय धरू नका. मी शिव महापुराणातलं सांगते की ज्याच्या ज्या जे जिथे महादेवाचं मंदिर असतं, ही पूर्ण खरोसा लेणीच बारा ज्योतिर्लिंगांनी काय आहे, भरलेली आहे. मग तर इथला परिसर किती तीर्थक्षेत्राने भरलेला असेल. म्हणून जिथे गावात जरी कुठे मंदिर असेल महादेवाचं ना, तर तिथल्या हजार हाताचा परिसर हा तीर्थक्षेत्र मानलेला जातो. आणि ज्याच्या घरामध्ये श्री शिव महापुराण ग्रंथ असतो ना, ज्याच्या घरामध्ये, तर त्याच्या घरातल्या त्या ठिकाणी शंभर हातावरचे घरं सुद्धा पावन होतात. किती? शंभर हात मोजायचे. किती हात मोजायचे? शंभर हात. समजा तुमच्या घरामध्ये भगवान भोले बाबाची पूजा चालू आहे रोजची, श्री शिव महापुराण तुमच्या घरामध्ये आहे, तिथून चारशे हात मोजायचे. तुमच्या चारशे हातच्या चारही बाजूचे जे घरं आहेत ना ते सुद्धा आपोआप पवित्र होतात. ज्याच्या घरामध्ये शिव महापुराण ग्रंथ आहे, जिथे महादेवाचं मंदिर आहे, तिथल्या हजार हाताचा परिसर काय बनतो? पवित्र बनतो. म्हणून या लेणीच्या परिसरातला जेवढा हजार हाताचा परिसर आहे तो तीर्थक्षेत्र आहे. नाही तुम्हाला गोदावरीला जाता आलं, नाही तुम्हाला वर्षातून सरस्वतीला म्हणा, गंगेला म्हणा, चंद्रभागेला म्हणा नाही जाता आला, तर पर्वकाळ आला की कोणाच्याही शेताच्या जवळचा हजार हात मोजायचे आणि तिथे स्नान करायचं. तुम्हाला सगळ्या तीर्थाचा स्नानाचं काय मिळेल? पुण्य मिळेल. आणि तिथे गेलात ना तर तिथे जाऊन एक शिवलिंग बनवायचं. का? पार्थिव शिवलिंगाचं फार महत्व आहे. मानव देहाला आल्याच्या नंतर एक शिवलिंग तरी बनवून मनुष्याने त्याची काय करावी? पूजा करावी. एक स्वतःचं शिवलिंग त्या ठिकाणी बनवून. मी सांगेल तुम्हाला शिवलिंग बनवत असताना कोणता कोणता मंत्र म्हणायचा तो मी तुम्हाला उद्या सांगेल, कारण आज कोणी आल्या कोणी नाही आल्या, मग पुन्हा परवा दिवशी कोणतरी येऊन मला म्हणेल काही ताई तो मंत्र सांगितला होता तो कोणता होता. तर भगवान भोले बाबाच्या मंदिरात आपण येतो ना तर सुंदर पूजा आपण करतो. इथे आल्यानंतर सुंदर पूजा करतो ना, तर पूजा करत असताना एक आपण दक्षता घ्यायची की खूप घाण करून आपण तिथं जायचं नाही. आपण काय करतो, कुंकू तिथंच ठेवतो, भस्म तिथंच ठेवतो, सगळे फुलं फळं नारळ ते सगळेच एकत्र करतो करतो की नाही तिथं? आपण तेवढी स्वच्छता घ्यायची. आपली पूजा झाली पूर्ण स्वच्छ करायचं. आपण एक घरून कपडाच घेऊन यायचा, पूर्ण असं स्वच्छ करून जायचं की येणाऱ्या मनुष्याची ही सुंदर काय होईल, पूजा होईल. आपण आपलं घर अस्वच्छ ठेवतो का? इथे तर माझ्या भोले बाबाला उठता सुद्धा येत नाही, कायम तिथंच येत का नाही ते. मग त्यांचा जो गाभारा आहे ना तो आपण स्वच्छ ठेवायचा, स्वच्छ पूजा करायची सुंदर. आणि नमस्कार करत असताना महाराज माझ्या भोले बाबाला नमस्कार फार आवडतो की नमस्कारो जपश्चैव सर्वभीष्ट प्रधावुभौ पूजांते च सदा कार्यो भोगमोक्षार्थिभिर्नरै. आणि शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार सर्वांना आहे. मग स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, कोणीही असू द्या, की स्त्री नाम तु पार्थिवम लिंगम सबर्तृतृणाम विशेषतः. सगळ्यांना अधिकार आहे. आणि शिवपूजा करायला आलात ना मंदिरात भोले बाबाच्या, तर तुम्ही सर्व भस्म लावताच, तुम्हाला हे सांगायची गरजच नाहीये. हे सांगायची गरज पडते आमच्या तिकडे, कारण तिकडे भस्म सांगायची गरज पडते. तुम्ही अगोदर भस्म लावताच, कारण पूजा करण्याच्या अगोदर स्वतः आपण तिलक लावायचा, स्वतः आपण भस्म धारण करायचा, कारण भस्म धारण केल्याशिवाय महादेवांची पूजा पूर्ण होत नाही. की त्रिदलम त्रिगुणम त्या ठिकाणी वर्णन केलं की त्रिपुंडम सजलम भस्म धृत्वा पूजां करोति यः शिवपूजां फलं संख्यं तस्यैव हि सुनिश्चितं. भस्ममय शिवमन्त्रेण धृत्वा ह्यत्याश्रमी भवेत् शिवाश्रमेति संप्रोक्तः शिववैकपमो यतः. जर कोणी शिवपूजा भगवान महादेवाच्या पूजेला आपण आलो, जर कधी विसरलात तर विसरत जाऊ नका. पूजेला बसायच्या अगोदर आपण स्वतः काय धारण करायचा, भस्म धारण करायचं. तसं तुम्ही स्नान केलं कीच काय करता, भस्म धारण करता. तर भस्म धारण केल्याशिवाय भगवान महादेवाची पूजा पूर्ण होत नाही. मग आता मला माहीत नाही हा पांढरा भस्म कशाचा तयार होतो, पण जो यज्ञ होतो ना त्या यज्ञातली जी विभूती असते तो सुद्धा काय असतो, भस्म असतो. आणि जर घरी तयार करायचा असेल शुद्ध भस्म तर एकच काम करायची, जी गोमाता असते की नाही, जी गोमाता, आता हे मला माहीत नाही कशाचं तयार होतं पांढरं भस्म, सगळ्यात शुद्ध भस्म असतो ना, तर गोमातेचे जे गाईचं शेण असतं ते हातातच धरायचं, खाली पडू द्यायचं नाही. म्हणजे गोमातेजवळ जाऊन बसूनच राहायचं दिवसभर, हातात धरायचं, खाली पडू द्यायचं नाही. त्याच्या गौऱ्या बनवायच्या, वाळवत घालायच्या आणि त्याचा सुंदर पवित्र त्या ठिकाणी ती राख असते की नाही, ती सुती कपड्यामध्ये त्याचं वस्त्र गाळ करायची आणि सुंदर त्याचा पवित्र काय बनवायचा, भस्म बनायचं बनवायचा. हा सगळ्यात पवित्र भस्म आहे. या भस्मापेक्षा दुसरा पवित्र भस्म नाहीये. मग आता चिता भस्म कोणाची ताकद आहे रोज जाऊन आणायची, मग हा भस्म आहे. तर भस्म धारण करायचा आणि त्या ठिकाणी सांगितलं की भगवान भोले बाबांची पूजा करत असताना अजून त्या ठिकाणी वर्णन केलं की त्या ठिकाणी बिल्वपत्र व्हायचं. आपण वाहताच तुम्ही बिल्वपत्र, पण मला अजून भोले बाबाजवळ तर आज दिसलं नाही, पण माझ्या शिवमहापुराणावर सुद्धा दिसलं नाही अजून. तर येताना काय करत जा, एक का होईना पण बिल्वपत्र घरून आणत जा भोले बाबाला. बिल्वपत्र अतिशय त्या ठिकाणी काय आहे, प्रिय आहे. तर सांगितलं की पुण्यतीर्थानि यावन्ति लोकेषु प्रतितान्यपि तानि सर्वाणि तीर्थानि बिल्वमूले वसन्ति. सांगू तुम्हाला, बिल्वपत्राचं तर महात्म्य फारच मोठं आहे, पण बिल्व वृक्षाचं महात्म्य त्याही पेक्षा काय आहे, मोठं आहे. ज्याच्या दारामध्ये बिल्व वृक्ष आहे ना, ज्याच्या शेतामध्ये म्हणा, ज्याच्या दारामध्ये म्हणा, ज्याच्या घराच्या परिसरामध्ये म्हणा बिल्व वृक्षाचं झाड आहे, त्या झाडाच्या मुळाशी, लक्षात घ्या, बिल्व वृक्षाच्या झाडाच्या मुळाशी, मी तुम्हाला सर्व या कथा विद्येश्वर संहिता, शिवमहापुराण कथा, विद्येश्वर संहितातील बावीसवा अध्याय आणि तेवीसव्या क्रमांकाचा हा श्लोक आहे की पुण्यतीर्थानि यावन्ति लोकेषु प्रथितान्यपि तानि सर्वाणि तीर्थानि बिल्वमूले वसन्ति. की बेलाच्या झाडाच्या मुळाशी जगातल्या सर्व तीर्थाचा काय असतो, वास असतो. हे शिवमहापुराणातली कथा आहे. हे शिवमहापुराणातला श्लोक सांगतो की सर्व तीर्थानि बिल्वमूलम वसंती. जगामध्ये जेवढे तीर्थ आहेत तेवढे तीर्थ त्या बेलाच्या झाडाखाली काय करतात, वास करतात. म्हणून ज्याच्या दारी, ज्याच्या शेतात, ज्याच्या घराच्या परिसरामध्ये बिल्व वृक्ष असतो तो परिसर सुद्धा काय असतो, पवित्र असतो, तीर्थक्षेत्र असतो. आणि सांगितलं, जो मनुष्य, स्त्री पुरुष बिल्व वृक्षाच्या झाडाखाली एक शिवलिंग बनवून तिथलीच माती घ्यायची आणि सुंदर एक शिवलिंग बनवायचं आणि अविनाशी असणाऱ्या महादेवाचं पूजन करायचं, तर शिवमहापुराण सांगतं की तो शिवपदाला प्राप्त होतो. तिथेच ते निर्माण करायचं आणि तिथेच काय करायचं, विसर्जन करायचं. आणि सांगितलं की बिल्वमूले जलेर्यस्तु मृज्ञायाभिषिञ्चति सर्वतीर्था स्नातस्यात् स एव भुवि पावनः. सांगितलं.